मधून नाशिकसाठी महायुतीचा माधव प्लॅन आहे का असा सवाल उपस्थित होतोय, कारण माळी, धनगर, वंजारी या ओबीसी नेत्यांना निवडणुकीत स्थान देण्यात आलं. या योजनेप्रमाणे भुजबळांचं पारडं जड असल्याची चर्चा सध्या रंगते. हेमंत गोडसे यांच्या मुख्यमंत्र्यांच्या भेटीनंतर देखील सस्पेन्स कायम आहे. हेमंत गोडसे यांना ठोस आश्वासन दिलेलं नाहीये. महायुतीचा माधव प्लॅन यामुळे नाशिकच्या जागेवर गूढ कायम आहे. त्यामुळे छगन भुजबळ यांनाच उमेदवारी मिळण्याची सूत्रांची माहिती आहे. तर या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी किरण गोटूर. किरण, नाशिकसाठी महायुतीचा माधव प्लॅन आहे का असा सवाल उपस्थित होतोय, तर या संदर्भात अधिकची माहिती.
महायुतीचं हे माधव प्लॅन आहे आणि त्याच अंतर्गत नाशिकची जागा जी आहे ती भुजबळांना द्यावी अशा पद्धतीचं एक प्लॅनिंग महायुतीचं आहे असं माहिती कळत आहे. खरं तर राज्यामध्ये माधव प्लॅन म्हणजे माळी, धनगर आणि वंजारी अशा पद्धतीचं तीन या समाजातील नेत्यांना प्रतिनिधित्व लोकसभामध्ये करण्यासाठी द्यावं असं एक जो आहे तो प्लॅन आखला गेलेला आहे. आणि त्याच प्लॅन अंतर्गत बीडमध्ये पंकजा मुंडे असतील आणि त्यानंतर परभणीमध्ये महादेव जानकर असतील आणि नाशिकमधून भुजबळ या तिन्ही नेत्यांना जे ओबीसी मतदारांना आकर्षित करण्यासाठी जे ते हे कॅन्डिडेट हे लोकसभामध्ये देण्यात यावं अशा पद्धतीचं प्लॅन आहे. त्यामुळेच नाशिकच्या जागेवरती अद्याप निर्णय हे झालेला नाही असं एक माहिती कळत आहे. पण आता या सगळ्या प्लॅनमध्ये कशा पद्धतीने वर्कआउट केलं जाईल हे बघणं आपल्याला महत्वाचं असणार आहे, कारण नाशिकचे विद्यमान खासदार आहे जे हेमंत गोडसे हे काल पुन्हा एकदा मुख्यमंत्र्यांच्या भेटीसाठी गेलेले होते. त्यांना आश्वासित करण्यात आलेलं आहे की नाशिकची जागा हे आपल्यालाच मिळेल आणि तुम्हाला तिकीट देण्यात येईल अशा पद्धतीचं आश्वासन त्यांना काल देण्यात आलेलं आहे. त्यामुळे या सगळ्या या घडामोडीमध्ये नाशिकच्या जागेवरती अद्याप निर्णय झालेला नाहीये. त्यामुळे नाशिकच्या जागेवरून नेमकं काय निर्णय होतो हे बघणं महत्वाचं असणार आहे. पण महायुतीचा एक माधव प्लॅन आहे आणि त्याचमुळे या सगळ्या संदर्भात चर्चा हे अद्याप चालू आहे आणि चर्चांतीच हे निर्णय घेतला जाईल अशाही पद्धतीचं माहिती कळते. त्यामुळे नाशिकची जागा नेमका आता कुणाला सुटेल हे पाहणं महत्वाचं असणार आहे.
जी जी, धन्यवाद किरण तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.